मित्रांनो, नोटांच्या अनुक्रमांकाचा हा प्रश्न आहे की एका जणाचं म्हणणं आहे पाचशे रुपयाच्या नोटाच्या बंडलावर सतरा हजार पाचशे बहात्तर हा नोटाचा नंबर होता आणि शेवटच्या नोटाचा नंबर होता सतरा हजार नऊशे तेरा. सगळ्यात पहिलं काम काय, एकूण नोटा काढायच्या. मग एकूण नोटा काढायची टेक्निक काय तुम्हाला सांगतो. हे जे वरचे सतरा हे काहीच कामाचे नाहीये, बरोबर. मग आता हे जे नऊशे तेरा आहे का, याला उडवून याला उडवून पुढची संख्या लिहा नऊशे चौदा. पटलं सगळ्याला? मग ही नऊशे चौदा आणि ही किती पाचशे बहात्तर, यांचा फरक घ्या. म्हणजे नऊशे चौदा वजा पाचशे बहात्तर, करेक्ट आहे. चारामधून दोन गेला रे दोन, एकामधून सात जात नाही, वरती दिला दहा, इकडे दिला एक, दहा आणि एक किती अकरा, अकरातनं सात गेले चार, नवातनं सहा गेले तीन, म्हणजे किती नोटा झाल्या तीनशे बेचाळीस नोटा. करेक्ट. पाचशेची एक नोट आहे, पाचशे ने गुणा, मग तीनशे बेचाळीस गुणिले पाचशे. तुम्हाला माहिती आहे हे दोन शून्य आलेल्या उत्तरावर देऊन टाकायचे, पाचानं गुणून घ्या. पाच दुना दहाशे शून्य डोक्यावर एक, पाच चोक वीस आणि एक एकवीसशे एक डोक्यावर दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, आणि हे दोन शून्य लावून द्या, म्हणजे येणार उत्तर किती रे एक लाख एकाहत्तर हजार. पर्याय कितवा? पर्याय आहे तिसरा. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्ही सोडवायचंय असं समजायचं, तुम्ही स्वतः एटीएम मध्ये गेलात आणि उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.